हे आता ऐका सगळे, पुढं बघा, काय करताय तुम्ही, काय काम दिले काय?
इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी, इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षा, त्याचबरोबर नवोदय परीक्षा आणि इयत्ता आठवी एन एम एस एक्झाम परीक्षा आणि स्कॉलरशिप परीक्षा, या परीक्षेला प्रविष्ट असणारे उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी स्कॉलरशिप किंवा ज्या स्पर्धा परीक्षा आहेत या स्पर्धा परीक्षांच्या साठी तुम्हाला मार्गदर्शन करावं यासाठी आपण कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेस उपस्थित असणारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक मोहिते सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे Gaikwad sir, Mane sir, Bandgar sir, आपले तुम्हाला आपण आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांना माहित आहे की स्पर्धा परीक्षा ही आपल्या शालेय आयुष्यामध्ये किंवा पुढील आयुष्यासाठी, पुढील परीक्षांसाठी फार महत्त्वाच्या आहेत. कारण पुढे आपल्याला ज्या कोणत्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला करिअर करायचं असेल, अगदी तुम्हाला लक्षात घ्या, डॉक्टर, इंजिनियर व्हायचं असेल, पोलीस व्हायचं असेल, अधिकारी व्हायचं असेल, तहसीलदार, कलेक्टर, काही व्हायचं असू द्या, तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, परीक्षा द्याव्या लागणार आहेत. आणि या परीक्षा कशा असणार आहेत की ज्या तुम्ही आता स्कॉलरशिपच्या परीक्षा देताय, एन एम एसच्या परीक्षा देताय, नवोदयच्या परीक्षा देताय, या परीक्षासारख्याच परीक्षा पुढे असतात. इव्हन इंजिनिअरिंग, डॉक्टर होण्यासाठी सुद्धा अशा परीक्षा असतात. आणि मग या परीक्षेची ओळख तुम्हाला व्हावी आणि तयारी जर तुमच्या आत्तापासून झाल्या, काही लक्षात घ्या, बेसिक कॉन्सेप्ट तुम्हाला आत्ताच समजल्या तर भविष्यात या स्पर्धा परीक्षांच्या मग M P S C, U P S C सारख्या परीक्षांची तयारी करताना तुम्हाला काय होणार नाही, अडचण येणार नाही. तेव्हा या परीक्षांची माहिती व्हावी यासाठी या परीक्षा अगदी शासनाकडूनच काय केल्या जातात, आयोजित केल्या जातात. आणि आपणही लक्षात घ्या, आपण आतापर्यंत आपल्या शाळेचा जर इतिहास पाहिला, गेल्या वर्षीचा जर पाहिला की एन एम एस परीक्षेमध्ये जवळपास आपल्या शाळेतील पंचवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले होते. आणि याच प्रकारच्या मार्गदर्शन कार्यशाळा आपण आयोजित करत असतोय. विद्यार्थी मित्रांनो, या मार्गदर्शन कार्यशाळेमध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या ज्या ट्रिक्स आहेत की प्रत्येक विषयाच्या, मग बुद्धिमत्तेच्या ट्रिक्स असतील, त्याचबरोबर गणितातल्या काही ट्रिक्स असतील, भाषा विषयाच्या मराठीच्या ट्रिक्स असतील किंवा एन एम एस विषयासारखे सामाजिक शास्त्र विषय, विज्ञान विषय आहे, या विषयाच्या ट्रिक्स आहेत. या ट्रिक्स आपण देतोय की जेणेकरून काय करायचं, उदाहरण सोडत असताना आपल्याला काय करायचं, कमी वेळेत जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा लागतो, कारण वेळ कमी असतो, लिमिटेड असतो आणि लिमिटेड वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा सराव झाला पाहिजे. यासाठीच आपण आता सराव परीक्षा पण, अ, आजपासून सुरू करतोय. दररोज दोन पेपर तुमचे सरावाचे होणार आहेत आणि या संदर्भात पेपर झाल्यानंतर तुम्हाला त्यासाठी, अ, पेपर झाल्यानंतर त्याचं मार्गदर्शन केलं जाणार आहे किंवा तुमच्या शंका त्या त्या विषयाचे शिक्षक तुमचे सोडवणार आहेत. बघा, तर आपण सर्वांनी काय करायचं आहे, आता एन एम एस परीक्षेचा वेळ तारीख आलेल्या आहेत, आपल्याला माहित आहे बावीस तारखेला आपली परीक्षा होणार आहे. तर आपण सर्वांनी खूप चांगला अभ्यास करायचा आहे. जे आपण पुस्तकात जसं की माझ्याकडे लक्षात घ्या, एन एम एस साठीचा आणि स्कॉलरशिप साठीचा बुद्धिमत्ता विषय आहे, ते आपण एन एम एस साठी त्याला मॅट म्हणतो. ओके, म्हणजेच काय, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, त्याला तोच काय म्हणतो आपण, मानसिक क्षमता चाचणी, बरोबर आहे, म्हणजेच बुद्धिमत्ता. आणि स्कॉलरशिपला तोच पेपर आहे. आपल्या एन एम एस साठी किती गुणांसाठी पेपर आहे? बरोबर, नव्वद गुणांसाठी पेपर आहे. म्हणजे प्रश्न नव्वद, गुण किती आणि वेळ किती आहे? नव्वद मिनिटं आहे, बरोबर आहे.
बोला बरं का, माहित पाहिजे.
म्हणजे तुम्हाला एका मिनिटात किती प्रश्न सोडवायचे आहेत? एक प्रश्न सोडवायचा आहे, बरोबर आहे. त्यात ते चार पाच मिनिटं आपल्याकडे पेपर साईन वगैरे जातात. म्हणजे आपल्याला कमीत कमी पंचावन्न ते पन्नास ते पंचावन्न सेकंदामध्ये एक प्रश्न सुटला पाहिजे, एवढी आपली तयारी असायला पाहिजे, बरोबर आहे. तर तुम्ही अभ्यास करताच आहे, अजून चांगला अभ्यास करायचा आहे. जे काही तुम्हाला समजले नसतील, आपण जवळपास आपला अभ्यासक्रम आता पूर्ण झालेला आहे, तरी देखील कसं आहे, प्रत्येक प्रश्न त्या स्वरूपाचा येईल असं नाही. बुद्धिमत्तेमध्ये कसं असतं लक्षात घ्या, प्रश्नाची विविधता भरपूर असते, एकच ट्रिक सगळ्या प्रश्नाला उपयुक्त होत नाही. मग हे कधी फायदा होतो, जेवढा जास्त आपला सराव होईल तेवढ्या चांगल्या प्रकारे आपल्याला उदाहरणं होतात. मॅथ्स असेल किंवा बुद्धिमत्तेसारख्या विषयामध्ये एकच सूत्र सगळीकडे लागू होत नाही, विविधता भरपूर असते. तर हे कधी शक्य होते, तर जेवढे जास्त उदाहरण आपण सोडवू तेवढे पटपट आपल्याला उदाहरणं सुटत असतात आणि त्याचा फायदा परीक्षेला होतो. त्याचबरोबर लक्षात घ्या, एन एम एस संदर्भात सांगतोय की आपल्याला ज्या परीक्षा आहेत या परीक्षेमध्ये अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका असतात. बघा, या दोन पेपर आपल्याला असतात, बरोबर आहे. एक आहे लक्षात घ्या काय, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बरोबर आहे, जो सकाळचा पेपर असतो, हा, आणि दुसरा पेपर असतो तो एस ए टी, त्याला आपण म्हणतो सॅट पेपर, म्हणजेच काय, स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, म्हणजे शालेय क्षमता चाचणी, की ज्यामध्ये किती विषय असतात शालेय क्षमता चाचणीमध्ये, कोणकोणते विषय असतात एन एम एस ला? वैदेही सांगा.
तीन.
तीन विषय असतात, कोणते उभं राहून सांगा.
सांग की.
इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, विज्ञान,
म्हणजे तो समाजशास्त्र एक झाला, सामाजिक शास्त्र एक झाला,
सामाजिक शास्त्र आहे.
समाजशास्त्र, विज्ञान, गणित.
पुढे विज्ञान आणि गणित, बरोबर आहे, बसा खाली. तर तीन विषय कोणते असतात बघा, विज्ञान आहे, समाजशास्त्र आणि गणित. असा हाही पेपर किती गुणांचा असतो, नव्वद गुणांचा पेपर असतो. प्रश्न किती असतात, नव्वद असतात, बरोबर, आणि वेळ आपल्याला नव्वद मिनिटे असतो. तर पूर्ण अभ्यासक्रम असतो, म्हणजे असं काही नाही लक्षात, पूर्ण पुस्तक असणार आहे तुम्हाला, म्हणजे इतिहासाचं पूर्ण पुस्तक, भूगोलचं पूर्ण, नागरिकशास्त्र असेल, विज्ञानचं पूर्ण असणार आहे आणि गणिताचा पूर्ण अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमावर आधारित ही परीक्षा असणार आहे. तर तुम्ही सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे या परीक्षेसाठी तयार करायचे आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, यानंतर मी गायकवाड सरांना विनंती करतो की गायकवाड सर काय करतील, आपल्याला या परीक्षेसंदर्भात काय करतील, आणखी मार्गदर्शन करतील. सरांनी मार्गदर्शन करावं असं मी सरांना विनंती करतो.
एक.
विद्यार्थी.